श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. बोला श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, तुझी नजर या संदेशापर्यंत आली आहे तर त्यात माझे आशीर्वाद दडलेले आहेत. तेव्हा हा संदेश संपूर्ण शेवटपर्यंत ऐक, कारण माझे आशीर्वाद तुझे जीवन परिवर्तित करणारे आहेत. जर तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकलास तर तुझ्या जीवनात तू ते खूप काही चांगले परिवर्तन अनुभव करशील आणि मी माझ्या आशीर्वादाने तुला परिपूर्ण करण्यासाठी आज येथे या संदेशामध्ये उपस्थित आहे. बाळा, तुझ्या इच्छा सांग, मी त्या लवकरच पूर्ण करेन. तुझी काही प्रार्थना करतोस ती मी ऐकत आहे. तुमचे लक्ष माझ्यावर केंद्रित झाले आहे. त्या क्षणाला माझी कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर होत आहे हे विसरू नका. तू ज्या क्षणाला संदेश ऐकत आहेस त्या क्षणापासून तुला एक अद्भुत अनुभव प्राप्त होईल. बाळा, चिंता करणे आणि खूप काही त्रास करून घेणे सोड, कारण मी आज तुला भरपूर आशीर्वाद देण्यासाठी तुझ्यापर्यंत आलो आहे. हा संदेश तर एक माध्यम आहे तुझ्यापर्यंत येण्याचे. तुझ्याशी काही हितगुज सा करायचे आहे म्हणून आज मी तुझ्यापर्यंत आलो आहे. बाळा, तू जर या संदेशापर्यंत येऊन पोचला आहेस, हा संदेश शेवटपर्यंत ऐकलास तर तुझे जीवन परिवर्तन करणारे आशीर्वाद मी तुला देत आहे, ते ग्रहण कर आणि त्यामुळे तुझ्या जीवनातील ते क्लेश, दुःख, आपदा, विपदा सर्व काही संपून नष्ट होणार आहेत. बाळा, काळजीमुक्त राहा. या रात्रीतून तुझ्या जीवनातून ते संघर्ष संपवणारे आशीर्वाद मी तुला या संदेशाच्या माध्यमातून देत आहे. ते आनंदी मनाने स्वीकार कर आणि जर तू ते स्वीकारण्यास तयार आहेस, सज्ज आहेस तर होय स्वामी माऊली, मी सज्ज आहे अशी कमेंट देखील कर. स्वामी म्हणतात, बाळा, तुला त्या कठीण काळातून काढण्यासाठी, तुझ्या विचारांना चांगल्या दिशेने नेण्यासाठी तुझा देव आज तुझ्यापर्यंत आला आहे. तर तुला पूर्ण विश्वास ठेवावा लागेल. तुझ्या मनात कोणतेही नकारात्मक भाव ठेवू नकोस. तुझे मन डगमगू देऊ नकोस. माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेव. तू श्रद्धेने, भक्तीने माझ्यापर्यंत आला आहेस तर त्या कार्यासाठी तुझी काही विनंती केली आहेस ते तुला आशीर्वादाच्या रूपात लवकरच प्राप्त होईल. विश्वास ठेव बाळा, मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. देवाचे कार्य तुम्हाला आज जरी काही असे उघड दिसत नसले तरी ते तुमच्यासाठी आशीर्वादाच्या रूपात, चमत्कारांच्या रूपात तुमच्यापर्यंत येत आहे. तुम्ही स्वामींवर, स्वामींच्या संदेशावर आणि आध्यात्मिक वचनांवर, देवावर विश्वास ठेवतात तर आत्ताच हा संदेश लाईक करा.
आणि आपल्या प्रियजनांना आणि आपल्या आवडत्या व्यक्तींना नक्की शेअर करा. तुम्ही एक शेअर केल्याने अधिक पुण्याचे भागीदार व्हाल. आज देव तुमच्यापर्यंत येऊन तुमच्या मनातील त्या सर्व काही प्रश्नांना संपवू इच्छितात. देव म्हणतात, बाळा, तुझ्या घरात एक आनंद येणार आहे. तुझ्या दिशेने कार्य करत आहेस आणि माझ्याकडे ती प्रार्थना करत आहेस, ते तुला दिले जाईल. पुढील काळ तुझ्यासाठी मोठे यश प्राप्त करून देणारा ठरणार आहे. तेव्हा निश्चिंत राहा, आपले कर्म करत राहा, पुढे चालत राहा. जे मोठे यश तुम्ही प्राप्त करणार आहात त्यात तुम्हीही नक्कीच ते सर्व काही कर्म केले आहेत आणि तुमचे ते कर्म देवानी पाहिले आहे. तुमच्या परीक्षेचा कालावधी संपला आहे. तुम्ही आता उत्तीर्ण होण्याच्या तयारीत आहात. तेव्हा देव तुम्हाला आशीर्वादाच्या रूपात उत्तीर्ण करत आहेत. देव म्हणतात, तुझी परीक्षा इथून पुढे संपवल्या जात आहेत. तुझा कठीण काळ देखील संपवला जात आहे. बाळा, तू उत्तीर्ण होताना त्या आनंदात राहा, कारण आता तुझ्या मागच्या त्या कटकटी, ते क्लेश सर्व काही संपून जाईल. तुमचीही स्वामी शक्तींवर, स्वामींच्या आशीर्वादांवर विश्वास आहे तर मी तुमचं प्रिय बाळ आहे अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी देव तुम्ही जेव्हा नाम घेता तेव्हा तुमच्या मागे पुढे आहेत हे विसरू नका. तुमच्या मनातील ती प्रत्येक गोष्ट, प्रत्येक इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येत आहेत हे विसरू नका. देव तुमच्या मनातील ते छोटे छोटे इच्छा पूर्ण करायला आज येथे तुमच्या पुढे उपस्थित आहेत. तुम्ही फक्त देवाजवळ ती प्रार्थना करा आणि प्रार्थना सर्वांचे कल्याण होईल असे देवाकडे मागा. मग देवही तुमचे कल्याणच करतील. देवांजवळ कधी कोणासाठी काही वैरभावाने मागू नका. देव सर्व काही पाहत आहेत. ज्यांनी कुणी तुमच्यासोबत विरोध केला, तुमच्या विरोधात कार्य केले आहे, तुम्हाला मागे ठेवून तुम्हाला खूप काही त्रासदायक यातना दिल्या आहेत, पण ते सर्व काही देवांनी पाहिले आहे. तेव्हा त्यांच्यासाठी न्याय मागताना देवाकडे सांगा की देवा, जेव्हा तुम्ही न्याय कराल तेव्हा माझ्यासोबत तुमचा न्याय नक्कीच होईल, यावर माझा विश्वास आहे. आणि सर्व काही निश्चिंतपणे स्वामींच्या चरणावर सोपवून निश्चिंत राहा, कारण देव सर्व काही पाहत आहेत. आज स्वामी तुम्हाला सांगू इच्छितात की बाळा, तू जर काही परिस्थिती बदलू शकत नाहीस तर त्या परिस्थितीला स्वीकार करण्यास तू तयार राहा. आणि जर तुला त्यात परिवर्तन घडवायचे आहे तर तुला देखील काही प्रयास करावे लागतील. आणि जर तुम्ही ते बदलू शकत नसाल, परिवर्तित करू शकत नसाल तर सर्व काही देवावर सोपवून निश्चिंत राहा. माझ्या प्रिय बाळा, माझे आशीर्वाद तुमचे जीवन परिवर्तन करणारे आहेत.
तुमचे क्लेश दूर करणारे आहेत. जर तुम्ही हे देवाच्या अद्भुत शक्तीवर, देवाच्या अनंत लीलांवर, अनंत चमत्कारांवर विश्वास ठेवत असाल तर ते तुमच्यासाठी नक्कीच घडेल आणि तुम्हाला ते हवे असलेले आशीर्वाद प्राप्त होत आहेत. तुमच्या संपूर्ण इच्छा स्वामी पूर्ण करत आहेत. स्वामी शक्तीवर आणि स्वामींच्या चमत्कारांवर, दैवी ऊर्जेवर, भगवंतावर विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या आवडत्या व्यक्तींना शेअर करा. जर तुम्हाला पुण्याचे भागीदार व्हायचे असेल तर न चुकता शेअर करा. स्वामींचे आशीर्वाद अफाट अनंत आहेत आणि दिव्य ऊर्जेने परिपूर्ण आहेत. तुम्ही ज्या गोष्टींची चिंता करत आहात, काळजी करत आहात, ते क्षणात देखील स्वामी दूर करू शकतात, कारण स्वामी अशक्यही शक्य करणारे देव आहेत. तुम्ही जर स्वामींच्या ऊर्जेत आला आहात तर हा संदेश ऐकत आहात तर तुम्ही स्वामींचे प्रिय बाळ आहात, कारण स्वामींनी स्वतः तुमची निवड केली आहे. आनंदी व्हावे असे जर तुम्हाला वाटत असेल तर स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या संदेशाला शेवटपर्यंत ऐकत राहा, कारण स्वामीदेव तुमच्या मार्गातून अनेक अडचणी दूर करू इच्छितात. ते आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तुम्ही सज्ज आहात. जर सज्ज असाल तर देवाची ऊर्जा प्राप्त करू इच्छित असाल तर होय, मी देवाची ऊर्जा प्राप्त करू इच्छितो अशी कमेंट करायला विसरू नका. आणि स्वामींच्या दिव्य ऊर्जेत या संदेशापर्यंत तेच बाळ येऊ शकतात. त्यांचा संयम आहे, धीर आहे, कारण स्वामी त्यांना आशीर्वादित प्रदान करतात. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी स्वामी आई मी तुझं बाळ असं कमेंट करा. स्वामी म्हणतात, आम्ही आणि आमचा आशीर्वाद जिथे जिथे पोहोचत आहे तिथे तिथे तुमच्या आयुष्यातील त्या सर्व काही संकटांना संपवणारे माझे आशीर्वाद कार्य करणार आहेत. तुम्ही ज्यासाठी प्रार्थना करत आहात ते देव ऐकत आहे. याचे उत्तर तुम्हाला लवकरच प्राप्त होणार आहे. तुझा कठीण काळ या रात्रीतून संपून जाईल. तुझी मोठी इच्छा पूर्ण होणार. आशीर्वाद तू प्राप्त करणार आहेस. देव म्हणतात, बाळा, तुझे करिअर, जीवन आता उच्च स्तरावर जाण्यासाठी तयार केले जात आहे. तुझी चिंता नष्ट करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहेत. तू एक पाऊल पुढे टाक आणि तुझ्या मार्गातील ते अडथळे नष्ट होताना स्वतः अनुभव कर. मी सतत तुझ्या पाठीशी उभा आहे. कुठल्याही कार्याला घाबरू नकोस. जे कार्य तुझ्यासाठी नवीन आहे, ज्याचे अनुभव तुझ्यासाठी नवीन आहेत, ते सर्व काही तुला आता इथून पुढे शिकायचे आहे. ते शिकण्यासाठी तुला मी माझे मार्गदर्शन प्रत्येक वेळेस देत आहे.
प्रत्येक वेळेस माझे मार्गदर्शन आवश्यक आहे तेव्हा तेव्हा तुला प्राप्त होईल. भगवंताची कृपा निरंतर प्राप्त होण्याचे अनुभव तुम्ही करणार आहात. तुम्हाला चांगली बातमी लवकरच येत आहे. तुम्ही आशीर्वादित आहात. तुम्ही जेव्हा काही प्रयत्न करतात तेव्हा देव तुमच्यासाठी कुठेतरी मोठे यश ठेवून देतात आणि तुम्ही फक्त पुढे चालत जायचे आहे आणि ते आशीर्वादाच्या रूपात मोठे यश प्राप्त करायचे आहे, कारण देव तुमची काळजी घेत आहेत. ज्यांच्या कुणाच्या नोकरीबद्दलच्या काही समस्या आहेत, त्यांना त्रास आहे, ते त्रास देखील संपवणार आहेत. मी तुझे कर्म पाहत आहे. जे कुणी तुझे विरोधक आहेत, तुझ्यापुढे येत आहेत, तुला काही ठिकाणी त्रास देत आहेत, काही अडथळे निर्माण करत आहेत, त्या सर्वांना दूर करणारे माझे आशीर्वाद या क्षणाला तुझ्यापर्यंत येतील तेव्हा ते सर्व काही दूर होईल. तुझे त्रास संपून जातील. बाळा, विश्वास ठेव. देवाला ऊर्जा मा मागण्यासाठी देवाचे हे संदेश ऐकत जा आणि देवाचे नामस्मरण करत जा. देवामध्ये तुम्ही जितका वेळ द्याल, जितके तुम्ही पूजा करतात, जितके तुम्ही नामस्मरण करतात, तितकेच तुम्ही पापापासून दूर जातात. चांगले कर्म तुमच्या हातून घडू लागतात आणि तेच तुमच्यासाठी अत्यंत शुभफळ देणारे ठरतात. जे कोणी देवापासून घाबरून खूप काही लांब पळतात त्यांना देव सांगतात की माझ्यापासून लांब पळणे थांबवा, कारण मी तुमचा पिता परमेश्वर आहे, मी तुमचा भगवंत आहे. तुम्ही मला खूप काही श्रद्धेने, भक्तीने, अंतकरणातून हाक मारली आहे, म्हणूनच मी आज तुमच्या पुढे आलो आहे. बाळा, हा निश्चिंत करणारा संदेश शेवटच्या क्षणापर्यंत ऐकशील तर तुझी एक मोठी इच्छा उद्या सकाळपर्यंत पूर्ण होईल. तुमच्याकडे तो आनंद येत आहे. ज्याची इच्छा तुम्ही ठेवत आहात ते सर्व काही तुम्हाला दिले जाईल. तुम्ही अधिक आनंदी, उत्साही आणि देवाच्या आशीर्वादाच्या प्रवाहात वाहण्यासाठी तयार असाल तर तुम्ही सज्ज व्हा, कारण देवाचे आशीर्वाद तुमच्या दिशेने प्रवाहित होत आहेत. तुम्हाला जे काही हवे आहे ते तुम्हाला मिळेल. माझ्या मुला, तू स्वतःची काळजी घे, कारण तुला स्वतःची काळजी घ्यावी लागेल. माझे आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहेत. फक्त चांगले कर्म करत राहा, फळही चांगले मिळेल. आजचा हा सुंदर संदेश जर तुम्ही खरोखर मनापासून ऐकला असेल आणि तुम्हाला आवडला असेल तर खरा स्वामीभक्त टाईप करा. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. केलेली सेवा स्वामी माऊली चरणी अर्पण करते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.